रामकृष्ण हरी मंडळी, आज दिनांक आहे 18 डिसेंबर 2024, वार आहे बुधवार आणि आजची लाडक्या बहिणीची काय अपडेट आहे ते सर्वांना सांगणार आहे. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी माऊली नरवाडे तुमचं सर्वांचं स्वागत करतो आजच्या वेळेमध्ये आपल्या चॅनलवर, म्हणजेच किसान व जनता हेल्पलाईनवर. या चॅनलवर तुम्हाला सर्व सरकारी योजना असो त्याचे अपडेट काय असणार आहे दररोजच्या दररोज मिळतील. प्रत्येक तारखेला प्रत्येक वेळेला तुम्हाला जी अपडेट आली असेल इथं तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि तसं शेअर करायला विसरायचं नाही, कारण की जेवढं तुम्ही शेअर करसाल तेवढा तुमचा फायदा होईल. कारण की शेअर केलेल्याचा सर्व लिस्टमध्ये ज्याचं नाव येणार आहे त्यांना लवकरात लवकर लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार आहेत, हे तुम्हाला सर्वांना सांगतोय. आणि आजची बातमी म्हणजेच 18 डिसेंबर वार बुधवारची बातमी काय आहे हे आता सुरू करूया. तर सर्व ताईंना सांगतो, स्क्रीनवर दिलेले जे नंबर आहे या नंबरवर ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहे त्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्यायचे, म्हणजे की फॉर्मचे जे कागद सर्व कागदपत्र आहेत ते आमच्याकडे द्यावे, कारण की जेव्हा कधी चालू होतील तेव्हा आम्ही तुमचे जे फॉर्म आहेत ते भरणार आहोत. त्याच्यामुळे याच्यावर सर्वांची मदत होणार आहे आणि हे सर्व शासन निर्मित आहे. तर त्यामुळं सर्वांना सांगतोय की याच्यामध्ये आधार केंद्राच्या ऑनलाईनवरून मी बोलतोय तुम्हाला आणि सर्वांचे फॉर्म हे आधार केंद्राच्या ऑनलाईनवरूनच भरून देणे जातात, कारण की आमचं जे हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये आमचं जे आधार केंद्राचं नाव आहे वैदेही ऑनलाईन आधार केंद्र. त्याच्यामुळे तुम्ही सर्व जे आहे ते तुमचं जे तालुक्यात आहेत आमच्या वसमत तालुक्यामध्ये त्या सर्व ताईंनी वैदेही ऑनलाईन सातपुते दवाखान्याच्या बाजूला या दुकानाला तुम्ही भेट देऊ शकता, कारण की तुमचं जे प्रॉब्लेम आहे तिथं आम्ही सोडायचा प्रयत्न करू. आणि जे ताई इथं पोहोचू शकत नाही, सर्व महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय, जे इथं पोहोचू शकत नाहीत त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करायचा आणि आपला जो फॉर्म आहे तो आम्हाला पाठवायचा आणि नंतर चालू होले की तुमचा जे फॉर्म आहे तुम्हाला भरून मिळेल, अपलोडचा मेसेज सगळं भरून मिळेल, कारण की आम्ही कोणतीही न चूक करता सगळे कागदपत्र ओके घेऊन सर्व कोणतेही रिजेक्ट फॉर्म नाहीच झाला पाहिजे. जे आम्ही आतापर्यंत भरला आहे 3000 फॉर्म, एकही फॉर्म रिजेक्ट झाला नाही. त्याच्यामुळं सध्या भरायचे नाही आहे हे बी शंभरदा सांगतोय, कारण की काय काय ताई सध्या चालू आहे का, ऑनलाईन चालू आहे का, हे चालू आहे का, ते चालू आहे का, अमकं चालू आहे का, तमकं चालू आहे का, तुम्हाला सगळं सर्वांना सांगतो की सध्या चालू नाही आहे. तुम्हाला फॉर्म द्यायचा असेल तर लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा. तुम्हाला त्याच्यासाठी काही चार्जेससुद्धा लागणार आहेत, ते चार्जेससुद्धा तुम्हाला द्यावं लागणार आहेत. आणि ज्यांना चार्जेस द्यायचे नाही त्यांनी फोनसुद्धा करायचा नाही आहे. आणि ज्या ताईंना फॉर्म भरायचा राहिलेला आहे त्या ताईंना फॉर्मसाठी फोन करू शकता तुम्ही, कारण की सध्या भरायला जेव्हा कधी चालू होतील तेव्हाच आम्ही भरणार आहोत. त्याच्यामुळं तुम्ही सध्या फक्त आमच्याकडं फॉर्म द्यायचा आहे, सध्या लगेच लगेच भरून मिळणार नाही, कारण की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की वरूनच म्हणजे केंद्र सरकारने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सांगितलेले आहे की आम्ही जानेवारी महिन्यामध्ये जे फॉर्म आहे ते चालू करणार आहोत, तोपर्यंत तुम्ही फॉर्म सेव्ह करून कुठे ठेवू शकता. त्याच्यामुळे सांगतोय जसे चालू होते तसे आम्ही फॉर्म भरायला चालू झालेले आहेत. आणि आतापर्यंत सुद्धा मी जे 15 ऑक्टोंबरला जे फॉर्म होते त्याच्यापैकी माझे जे 300 फॉर्म मी भरले होते सर्वांना अप्रूव्हलचे मेसेज आलेले आहे आणि येत्या 20 तारखेला सर्वांना पैसेसुद्धा येणार आहेत. तर आता सर्वांना सांगतो की अजून एक गोष्ट, ज्यांचे रिजेक्ट व पेंडिंग झालेले आहे त्यांचं काय, तर त्यांना सांगतो की व्हॉट्सअपला तुमचं जे ह्या नंबर आहे हा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे, तुम्ही याच्यावर हाय पाठवू शकता, तुमचा प्रॉब्लेम लिहून सांगा मला. आणि ज्या ताईंना फॉर्म भरायचा आहे त्यांनी डायरेक्ट फोन करायचा, रिजेक्ट पेंडिंगवाल्यांना फोन करायची गरज नाही, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमचं काम होऊन जाईल. तर ताईंनो, या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर कॉल करायचा आणि तुमचा फॉर्म आहे ते आमच्याकडे द्यायचा, जेणेकरून चालू झाले की तुमचा फॉर्म लगेचच्या लगेच भरल्या जाईल आणि तुम्हाला फोन लावल्या जाईल. जेव्हा चालू होतील, जेव्हा तुमचा नंबर येईल, लवकरात लवकर तुम्हाला फोन केला जाईल. आणि ज्या ताईंना दिलेले आहेत त्या ताईंना घाबरायची गरज नाही, पुढच्या महिन्यात तुमचा फॉर्म सर्वांना भरून मिळणार आहे. त्यामुळं काहीही घाबरू नका, काहीही टेन्शन घेऊ नका आणि सदा सदा फोन लावायची गरज नाही. तुम्ही व्हॉट्सअपवर आम्हाला काय झालं ते विचारू शकता. आणि या व्हिडिओद्वारे सुद्धा तुम्हाला सांगतो की तुम्ही फोनसुद्धा लावायचं नाही, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगावलो की तुम्हाला फोन लावायची गरज नाही, तुम्हाला आमच्याकडूनच फोन येईल. ज्या ताईंना माझ्याकडे फॉर्म दिले आहेत, आतापर्यंत 50 ताईंना माझ्याकडे फॉर्म दिलेले आहेत, त्याच्यामध्ये सर्व आहेत, जयश्री ताई आहेत, सुरेखा बोचारे आहेत, सर्व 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 ताईंना सांगतो की काही घाबरायची गरज नाही आहे. आणि तुम्ही मला असा प्रतिसाद दिल्यामुळं मी तुमचा खूप खूप आभारी आहे. तुमचा विश्वास असाच माझ्यावर ठेवा ताईंनो, आणि तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही, तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा तुमचे सर्व फॉर्म भरून मिळतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, राम राम.